विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी प्राध्यापिका सुनीता शिंदे, SM Mission Junior College, Nandurbar. माझा अध्यापन विषय शिक्षणशास्त्र. मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण क्रमांक 4 अध्ययन प्रक्रिया यातील अध्ययन संक्रमण, अध्ययन संक्रमणाचे प्रकार, अध्ययनातून संक्रमित होणारे घटक आणि अध्ययन संक्रमणाचे फायदे हे मुद्दे आपण अभ्यासले. आज आपण एक नवीन मुद्दा सुरू करतोय, अध्ययन उपपत्ती. पाठ्यपुस्तकाचं पान नंबर 37, त्यावर हा मुद्दा आलेला आहे. बघा, अनेक मानसशास्त्रज्ञांनी अध्ययनासंबंधी प्रदीर्घ संशोधन करून अध्ययनाच्या उपपत्ती सांगितलेल्या आहेत. त्यापैकी आपण या प्रकरणात आज प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्ती आणि मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती यांचा अभ्यास करणार आहोत. बघा, सुरुवातीला पहिली उपपत्ती आपण अभ्यासणार आहोत, प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्ती. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी चौकटीत थोडे आठवा असं म्हटलं आहे. आता काय आठवायचं तुम्हाला, तर सायकल चालवणे, पोहणे, स्वयंपाक करणे, विविध खेळ खेळणे, तर ही कौशल्य आहेत. आणि ज्यावेळी आपण एखादं कौशल्य आत्मसात करतो तर त्यावेळी आपण कोणते प्रयत्न करतो, आपल्याकडून कोणत्या चुका होतात, या चुकांची दुरुस्ती आपण कशी करतो, कौशल्य प्रभुत्व येण्यासाठी सराव कसा करतो आणि आपल्या कृतींमागील प्रेरणा कोणत्या, हे प्रश्न आपल्याला विचारलेत आणि म्हटले की थोडं आठवा. बघा, आता ज्यावेळी आपण सायकल चालवायला शिकतो किंवा कुठलंही एखादं कौशल्य ज्यावेळी आपण आत्मसात करतो तर अगदी लगेचच आपल्या त्या कौशल्यावर प्रभुत्व येत नसतं. तर त्यासाठी कशाची गरज असते? सरावाची गरज असते. सुरुवातीला आपल्याकडून चुका होतात आणि या चुकांची दुरुस्ती सरावाच्या माध्यमातून होत असते आणि ती कृती करण्यामागे आपल्याला एखादी प्रेरणा मिळालेली असते. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्ती जी आहे हिला चुका आणि शिका असं देखील म्हटलं जातं. तर एडवर्ड ली थॉर्नडाईक हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ यांनी अध्ययन प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी विविध प्राण्यांवर प्रयोग केले आणि 1898 साली ॲनिमल इंटेलिजन्स एक्सपेरिमेंटल स्टडीज हे त्यांचं पुस्तक, या पुस्तकात त्यांनी त्यांची उपपत्ती मांडली. मग आता <clears throat> अध्ययन प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी थॉर्नडाईक यांनी एका मांजरावर प्रयोग केलेला आहे. तो आपल्याला या प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्तीत शिकायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या पुस्तकात पान नंबर 37वर एका पिंजऱ्याचं चित्र या ठिकाणी दिलेलं आहे. पिंजऱ्यामध्ये मांजर ठेवलेलं आहे. या पिंजऱ्याला त्यांनी कूटपेटिका असा देखील शब्द वापरलेला आहे.
मग थॉर्नडाईक यांचा जो प्रयोग आहे तर तो प्रयोग आपण थोडक्यात अभ्यासूया. थॉर्नडाईक यांनी पिंजऱ्यामध्ये एक भुकेलेले मांजर ठेवले. मांजराला खूप भूक लागलेली होती आणि त्याला त्या पिंजऱ्यात बंद करण्यात आलं. पिंजऱ्याच्या बाहेर एका थाळीत मासे ठेवले. बघा, मांजराला खूप भूक लागलेली आहे आणि त्याला पिंजऱ्याला आतमध्ये कोंडलेलं आहे आणि समोरच त्याला थाळीत मासे ठेवलेले दिसतात. आणि मग भुकेलेले मांजर आपले अन्न मिळवण्यासाठी कोणते प्रयत्न करते याचे निरीक्षण थॉर्नडाईक यांनी केले. तर सुरुवातीला भुकेलेले मांजर अन्न मिळवण्यासाठी पिंजऱ्यामध्ये खूप हालचाल करते. या हालचालीला त्यांनी निरर्थक हालचाली, अनावश्यक हालचाली किंवा शोधात्मक हालचाली असं देखील म्हटलेलं आहे. या दरम्यान काय होतं, योगायोगानेच मांजराचा पाय पिंजऱ्यातील एका खटक्यावर पडतो आणि पिंजऱ्याचा दरवाजा अचानक उघडतो आणि मांजराला मासे मिळतात. मग असा प्रयोग सतत केल्याने, पुन्हा पुन्हा केल्याने असं आढळलं की मांजराला पहिल्या प्रयत्नात मासे मिळवण्यासाठी जितका वेळ लागला त्यापेक्षा कमी वेळ पुढील प्रयत्नात लागला. म्हणजेच काय, मग पुन्हा पुन्हा प्रयोग केल्यानंतर दार कसं उघडायचं, खटका कसा दाबायचा हे मांजर शिकलं. आणि शेवटच्या प्रयोगात काय आढळलं, तर प्रयोगाअंती मांजर मासे मिळवण्यासाठी इतर हालचाली न करता केवळ खटका दाबून अन्न मिळवू लागले. म्हणजेच काय की खटका दाबून दार कसं उघडायचं याचं अध्ययन मांजराने केलं आणि त्याने त्याच्या अनावश्यक हालचाली कमी झाल्या आणि योग्य ती हालचाल करून त्याने खटका दाबून आपलं अन्न मिळवलं. मग या प्रयोगावरून प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्तीची जी ही मांडलेली आहे थॉर्नडाईक यांनी, त्याची वैशिष्ट्ये आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतात. बघा, पहिलं वैशिष्ट्य आहे प्रेरणा. म्हणजे काय की भुकेमुळे मांजराने अन्न मिळवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला भुकेमुळे अन्न मिळवण्याची प्रेरणा मिळाली. दुसरं आहे शोधात्मक हालचाल. मग उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मांजर विविध पर्याय शोधू लागले. म्हणजे आपल्याला भूक लागलेली आहे, मासे मिळवणं हे त्याचं उद्दिष्ट होतं आणि मग त्या ज्या निरर्थक किंवा अनावश्यक हालचाली होत्या तर त्या म्हणजेच काय की मांजर विविध पर्याय शोधू लागलं. तिसरं वैशिष्ट्य आहे योगायोगाने यश. मग याच निरर्थक किंवा अनावश्यक हालचाली करताना काय झालं, योगायोगाने मांजराचा पाय हा खटक्यावर पडला आणि त्याला अन्न मिळालं. म्हणजे विविध पर्यायांचा शोध सुरुवातीला मांजर घेत होतं आणि योगायोगाने त्याचा पाय त्या खटक्यावर पडतो आणि त्याला अन्नप्राप्ती होते. चौथं वैशिष्ट्य आहे यशप्राप्तीमुळे दृढीकरण.
मग बघा, खटका दाबला की अन्न मिळत असल्यामुळे मांजर पुढील प्रयत्नात निरर्थक हालचाली कमी करून केवळ खटका दाबून मासे मिळवू लागले. तर अशी ही चार वैशिष्ट्ये आपल्याला या प्रयत्न प्रमाद अध्ययन उपपत्तीची सांगता येतील. मग याच उपपत्तीवरून थॉर्नडाईक यांनी अध्ययनविषयक तीन नियम मांडलेले आहेत. यामध्ये पहिला नियम आहे तयारीचा नियम. याला सज्जतेचा नियम असं देखील म्हटलं जातं. म्हणजे तयारीचा नियम याचा अर्थ काय, की एखादी गोष्ट शिकण्यासाठी शारीरिक आणि मानसिक तयारी असेल तेव्हाच ती गोष्ट शिकली जाते. म्हणजे बघा, विद्यार्थी हा अध्ययनात शिकण्यासाठी तयार असला पाहिजे, सज्ज असला पाहिजे, तरच त्याचं अध्ययन हे चांगलं होत असतं. दुसरा नियम आहे सरावाचा नियम, किंवा यालाच उजळणीचा नियम असं देखील म्हटलं जातं. मग एखादी विशिष्ट कृती किंवा ध्येय साध्य करण्यासाठी वारंवार सराव करावा लागतो, उजळणी करावी लागते. आणि वारंवार सराव केल्यामुळे काय होतं, तर त्या कृतीचे आकलन होऊन ती कृती अधिक दृढ होत असते. अध्ययनासाठी हा नियम देखील अत्यंत उपयुक्त आहे. तिसरा नियम आहे परिणामाचा नियम. बघा, सुखद अनुभव, यश असा परिणाम मिळणाऱ्या कृती या सतत केल्या जातात आणि दुःखद असणाऱ्या कृती या टाळल्या जातात. ज्या गोष्टीतून आपल्याला सुखद अनुभव मिळत असतील, सुखद परिणाम असेल तर ती कृती पुन्हा पुन्हा केली जाते आणि दुःखद परिणाम मिळत असतील तर कृती टाळली जाते. तर हे तीन नियम थॉर्नडाईक यांनी अध्ययनविषयक मांडलेले आहेत. तयारीचा नियम, सरावाचा नियम आणि परिणामाचा नियम. आता बघा, पुस्तकाचं पान नंबर 38 काढा. पान नंबर 38. बघा, यामध्ये तुम्हाला एका चौकटीत म्हटलंय लक्षात ठेवा. काय म्हटलंय? प्रयत्न प्रमाद अध्ययन उपपत्तीला चुका आणि शिका अध्ययन उपपत्ती असेही म्हटले जाते. सुरुवातीला मी तुम्हाला याचं स्पष्टीकरण केलंच. मग अभ्यास करत असताना आपणही अनेक वेळा काही ना काही चुका करीत असतो. ही चूक लक्षात घेऊन दुरुस्ती करतो. पुढील अभ्यासामध्ये अशा चुका आपण करत नाही. म्हणजे काय, की आपण चुका टाळण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता प्रयत्न प्रमाद अध्ययन उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व काय आहे, हा आपला पुढचा मुद्दा आहे. मग असं शैक्षणिक महत्त्व आपल्याला सांगता येईल की अध्ययनासाठी विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक परिपक्वता लक्षात घ्यावी. आणि परिपक्वतेचा अध्ययनावर खूप परिणाम हा होत असतो. म्हणून विद्यार्थी हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पक्व असला पाहिजे. दुसरं महत्त्व आहे अध्ययन वस्तूचा सराव करून घ्यावा. सराव किंवा उजळणी केल्यामुळे काय होतं, तर ती क्रिया दृढ होत असते, त्याचं दृढीकरण होतं. तिसरं महत्त्व, विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची प्रेरणा जागृत करावी. तर प्रेरणा, पालक किंवा शिक्षक हे विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम करत असतात आणि प्रेरणा दिली की विद्यार्थी त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत असतो. चौथं महत्त्व आहे यशस्वी परिणामकारक अध्ययनासाठी शिक्षक व विद्यार्थी यांच्या सलोखा असावा. म्हणजेच काय की शिक्षक आणि विद्यार्थी यांचे संबंध हे जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे असावे, त्यामुळे अध्ययन हे यशस्वी आणि परिणामकारक होत असतं. पाचवं महत्त्व आहे विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शिक्षकाने त्यांचे कौतुक करावे, त्यासाठी त्याला बक्षीस दिले पाहिजे. बघा, बक्षीस, स्तुती यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते आणि ते कृती करण्यासाठी तयार होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर दुसरी उपपत्ती जी आपल्याला शिकायची आहे ती आहे मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती. आता बघा, मर्मदृष्टी म्हणजे काय? मर्मदृष्टीचा अर्थ आहे एखाद्या प्रसंगाचे किंवा कृतीचे समग्र आकलन होय, एकत्र समजणं, ती कृती एकत्रितपणे त्याचं ज्ञान होणं, आकलन होणं, डीप अंडरस्टँडिंग. यामध्ये परिस्थिती किंवा घटना यातील सर्व घटकांमधील परस्पर संबंध समजून घेण्याला महत्त्व आहे. बघा, जी परिस्थिती समोर असेल, जी घटना समोर असेल, त्यातील परस्पर संबंध लक्षात येणं म्हणजेच मर्मदृष्टी प्राप्त होणं. त्या कृतीचं, त्या प्रसंगाचं, त्या घटनेचं समग्र आकलन होणं म्हणजेच मर्मदृष्टी प्राप्त होणं. समग्र आकलन होणं याला जास्त महत्त्व आहे. मग बघा, 20व्या शतकाच्या अखेरीस वर्तनवादाचा प्रभाव कमी होऊन रचनावादाचा विचार वाढीस लागला. मग मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती कोणी मांडलेली आहे? तर जर्मन मानसशास्त्रज्ञ कोहलर यांनी 1925 साली प्रयत्न प्रमाद पद्धतीला मर्मदृष्टी अध्ययन हा पर्याय सांगितलेला आहे. आणि आपली उपपत्ती स्पष्ट करण्यासाठी कोहलर यांनी चिंपांजी जातीच्या एका माकडावर प्रयोग केलेला आहे. बघा, कोहलर यांचा प्रयोग काय आहे? तर त्यांनी एका पिंजऱ्यामध्ये, बघा तुमच्या पुस्तकात पान नंबर 38 वरती या ठिकाणी हे चित्र दिलेलं आहे. पिंजऱ्यामध्ये एक माकड आहे, समोर केळी आहे, माकडाच्या हातात काठी आहे आणि काठीने ते माकड केळी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मग कोहलर यांनी पिंजऱ्यामध्ये एकात एक बसतील अशा दोन काठ्या वेगवेगळ्या ठेवल्या आणि केळी पिंजऱ्याबाहेर ठेवली. चिंपांजीला जेव्हा भूक लागायची तेव्हा तो पिंजऱ्यातील एका काठीने केळी मिळवायचा.
केळी मिळवण्याचा प्रयत्न करायचा व पुन्हा दुसऱ्या काठीने, असे अनेक प्रयत्न त्याने केले. आणि जेव्हा त्याला अत्यंत भूक लागली होती तर अशा अवस्थेत त्याने त्या काठ्यांशी खेळता खेळता काय झालं, दोन्ही काठ्या अचानक एकमेकांमध्ये जोडल्या जाऊन एक लांब काठी तयार झाली. चिंपांझीला त्याचं आश्चर्य वाटलं आणि लांब काठी तयार झाल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की या लांब काठीच्या सहाय्याने आपण केळी ओढून घेऊ शकतो आणि त्याने पिंजऱ्याबाहेरील केळी ओढून घेतली. मग चिंपांझीने असं पुन्हा पुन्हा हीच कृती केली आणि केळी मिळवली. मग ह्या प्रयोगावरून कोहलर यांनी अध्ययनाचे 3 टप्पे सांगितले. पहिला टप्पा आहे परिस्थितीतील समस्येची जाणीव करून घेणे. म्हणजे काय की आपल्यासमोर जो प्रसंग असेल, जी घटना असेल, जी परिस्थिती असेल, तर त्यामध्ये नेमकी समस्या काय आहे याची जाणीव आपण करून घेतली पाहिजे. म्हणजेच काय तर मर्मदृष्टी आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. नंतर दुसरा टप्पा आहे विविध घटकांमधील परस्पर संबंध किंवा मर्म जाणून घेणे. म्हणजे बघा, ती जी घटना असेल, तो जो प्रसंग असेल, ती परिस्थिती असेल, तर त्यातल्या परस्पर संबंध त्याचा लक्षात आला तर त्यातलं मर्म आपल्याला समजलं असं म्हटलं जाऊ शकतं. आणि मग ते जे मर्म आहे तर समस्येतील मर्मावर योग्य उपाय शोधणे हा तिसरा टप्पा आहे अध्ययनाचा. असे 3 टप्पे कोहलर यांनी स्पष्ट केले. आणि त्यातून मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व काय सांगितलं आहे, तर पहिलं महत्त्व आहे अध्ययनाची उद्दिष्टे सोपी आणि स्पष्ट असली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याच कुठल्याही कृतीचं, प्रसंगाचं आकलन होऊन यशस्वी अध्ययन घडतं. म्हणजेच काय की उद्दिष्ट सोपी असली, स्पष्ट असली तर विद्यार्थ्यांना आकलन लवकर होतं आणि अध्ययन हे यशस्वी होत असतं. दुसरं महत्त्व आहे शिक्षकाने अध्यापनात पूर्णाकडून अंशाकडे या अध्यापन सूत्राचा उपयोग करावा. बघा, आता ती अध्यापनाची जी सूत्र आहेत त्यातलं पूर्णाकडून अंशाकडे हे एक सूत्र आहे. समजा आता उदाहरण द्यायचं असेल तर संपूर्ण कविता हे झालं पूर्ण आणि त्यातलं एक एक कडवं हा झाला अंश. मग अशा प्रकारे या सूत्राचा जर वापर शिक्षकाने अध्यापनात केला तर विद्यार्थ्याचं अध्ययन हे चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तिसरं महत्त्व आहे यशस्वी अध्ययनासाठी शिक्षकाने सहसंबंध शोधणे, फरक जाणून घेणे, सामान्यीकरण करणे इत्यादी कौशल्य शिकवावी. बघा, आता सहसंबंध आपण अभ्यासला की विविध घटकांमधील परस्पर संबंध किंवा सहसंबंध शोधायचा, त्यातला फरक समजून घ्यायचा आणि सामान्यीकरण करायचं. म्हणजे काय तर सोपं करून ते सांगितलं तर विद्यार्थ्याला ही जी कौशल्य शिकवली तर त्याचं अध्ययन निश्चित चांगलं होऊ शकतं. त्यानंतर विद्यार्थ्यापुढे जो अध्ययन विषय असेल तो तो त्याच्या वयोगटानुसार असला पाहिजे. बघा, वयोगटानुसार जर अध्ययन विषय असेल तर तो विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे समजतो. मग त्यातल्या समस्या निराकरण क्षमता वयोमानाने आणि अनुभवातनं वाढत असते. पाचवं महत्त्व आहे, विद्यार्थ्यांनी समस्या स्वतःच्या प्रयत्नांनी सोडवावी. म्हणजे जी काही समस्या असेल, प्रसंग असेल, घटना असेल, तर विद्यार्थ्याला ते स्वतःच्या प्रयत्नांतनं सोडवता आलं पाहिजे आणि शिक्षक विद्यार्थ्यांना समस्या सोडवण्यासाठी मदत किंवा सहाय्य करत असतात. मग अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनी प्रयत्नप्रमाद अध्ययन उपपत्ती आणि मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती ज्या आपण आता अभ्यासल्या यांचा प्रत्यक्ष अध्ययनात वापर केला तर चुका आणि शिका या पद्धतीने तुमचं अध्ययन होईल आणि ज्या काही समस्या असतील येणाऱ्या त्या समस्यांचं मर्म शोधून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न विद्यार्थी करतील आणि याचा परिणाम काय होईल तर अध्ययन प्रक्रिया ही परिणामकारक होण्यास मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये जे मुद्दे अभ्यासले तर हे मुद्दे याचं वाचन तुम्ही निश्चित करा. पुन्हा या ठिकाणी आपलं हे प्रकरण संपलं आहे. पान नंबर 40वर बघा तुमच्यासाठी स्वाध्याय दिलेले आहेत, तर प्रकरणाचं वाचन करा आणि हे स्वाध्याय तुम्ही सोडवा. आज आपण इथेच थांबूया. मी तुमचा निरोप घेते. घरी राहा, सुरक्षित राहा.